नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. काही ठळक घडामोडी. सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागाच्या संचालकांची निवड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समितीची आज नवी दिल्लीत बैठक होत आहे. निवड समितीत पंतप्रधान मोदी तसंच काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे आणि सरन्यायाधीश अथवा त्यांच्या प्रतिनिधीचा समावेश आहे. अनिल सिन्हा 2 डिसेंबरला सीबीआय संचालक पदावरून निवृत्त झाल्यानंतर गेला महिनाभर संचालकपद रिक्त आहे. सध्या राकेश अस्थाना यांच्याकडे सीबीआयच्या हंगामी संचालकपदाचा कार्यभार आहे. सीबीआय संचालकपदाच्या विचारार्थ 45 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची यादी पंतप्रधान कार्यालयाकडे पाठवण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी कृष्णा चौधरी, अरुणा बहुगुणा आणि सतीश माथुर यांची नावं संचालकपदासाठी चर्चेत आहेत. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा करासंदर्भात आज नवी दिल्लीत बैठक होणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली होणारी जीएसटी संदर्भातली ही 9वी बैठक आहे. केंद्र आणि राज्यांमध्ये जीएसटी संदर्भात अधिकार क्षेत्राबाबत निर्माण झालेल्या समस्यांवर तसंच राज्यांना होणाऱ्या नुकसानीच्या भरपाईसह अनेक मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा होईल. जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यातल्या पहलगाम भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात लष्कराला यश मिळालं आहे. काल रात्रभर ही चकमक सुरू होती. या दहशतवाद्यांकडून 3 AK-47 रायफल्सही जप्त करण्यात आल्या आहेत. या भागात दहशतवादी लपून बसले असल्याचं स्थानिकांनी सांगितल्यानंतर पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली. दत्तक नियम 2017च्या अंमलबजावणीला आजपासून सुरुवात होत आहे. याबाबतचा अध्यादेश केंद्र सरकारनं यंदा 4 जानेवारीला काढला आहे. महिला आणि बालविकास मंत्रालयानं एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. या नवीन अध्यादेशामुळे 2011च्या नियमावलीत बदल होणार आहे. आजपासून लागू होणाऱ्या नव्या नियमावलीमुळे दत्तक विधान प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे. गर्भात व्यंग असल्यानं गर्भपाताची परवानगी मागणाऱ्या महिलेच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयानं सकारात्मक निकाल दिला असून या महिलेला गर्भपाताची परवानगी दिली आहे. गर्भजल परीक्षण चाचणीत या गर्भात व्यंग असल्याचं स्पष्ट झालं, त्यामुळे या महिलेनं ही परवानगी मागितली होती. मात्र गर्भाला 24 आठवडे झाले असल्यानं न्यायालयानं वैद्यकीय सल्ला घेण्याची सूचना केली होती. गर्भपात करणं शक्य आहे असा निर्वाळा केईएम रुग्णालयातल्या डॉक्टरांच्या चमूनं दिल्यानंतर डोंबिवली इथल्या दाम्पत्याला न्यायालयानं ही परवानगी दिली.
तयार उत्पादनांच्या किमती वाढल्यानं डिसेंबर महिन्यात घाऊक किमतींवर आधारित चलनफुगवट्याच्या दरात किंचित वाढ होऊन तो 3.39 टक्क्यांवर पोहोचला. नोव्हेंबर महिन्यात हा दर 3.25% इतका होता. या महिन्यात भाजीपाल्याच्या किमतीत घसरण कायम राहिली, तर डाळी, अंडी, मांस आणि माशांच्या किमती चढ्याच राहिल्या. इंधन आणि तयार उत्पादनांच्या किमती वाढल्यानं घाऊक महागाईत वाढ झाली. मुंबई विद्यापीठाचा वार्षिक दीक्षांत समारंभ आज विद्यापीठाच्या सर कावसजी जहांगीर सभागृहात झाला. राज्यपाल चे विद्यासागर राव, कुलगुरू डॉ. संजय देशमुख यावेळी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून रिलायन्सचे मुकेश अंबानी कार्यक्रमाला उपस्थित होते. यावर्षी या दीक्षांत समारंभात पदवी आणि पदव्युत्तर मिळून विविध विद्याशाखांमधल्या एकूण 1,61,173 स्नातकांना पदव्या प्रदान करण्यात आल्या. त्याचबरोबर 326 स्नातकांना PhD आणि MPhil पदव्या देण्यात आल्या. विद्यापीठाच्या विविध परीक्षांमध्ये प्रावीण्य संपादन केलेल्या 49 विद्यार्थ्यांना 58 पदकं बहाल करण्यात आली. त्याचबरोबर 2 कुलपती पारितोषिकं आणि 1 कुलपती पदक देखील यावेळी देण्यात आलं. यावर्षी पहिल्यांदाच विद्यार्थ्यांच्या पदवी प्रमाणपत्रावर क्विक रिस्पॉन्स कोड छापण्यात आला आहे. त्यामुळे याबाबतचं ॲप डाउनलोड केल्यावर विद्यार्थ्यांना त्यांची गुणपत्रिका मोबाईलमध्ये पाहता येणार आहे. वर्षातली पहिली ग्रँडस्लॅम स्पर्धा म्हणजेच ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून मेलबर्न इथं सुरुवात झाली. जागतिक क्रमवारीत नंबर 1 खेळाडू अँडी मरे तसंच Roger Federer, Angelique Kerber, Novak जोकोविच, Rafael Nadal, Serena Williams, Agnieszka Radwanska स्पर्धेत सहभागी झाले आहेत. रोमानियाची सिमोना हालेप पहिल्याच फेरीत अमेरिकेच्या शेल्बी रॉजर्सकडून 3-6, 1-6 अशी पराभूत झाली. एकेरीत भारताचा कोणीही खेळाडू या स्पर्धेत सहभागी नाही. मात्र दुहेरी स्पर्धांमध्ये लिएंडर पेस, रोहन बोपन्ना खेळणार आहेत. सानिया मिर्झा देखील दुहेरीत खेळणार आहे. पेस, बोपन्ना, मिर्झा आपल्या परदेशी साथीदारांबरोबर खेळणार आहेत. दिविज शरण आणि पूरव राजा ही भारतीय जोडी दुहेरीत खेळणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.